तेलाचा एक थेंबही न टाकता मासे फिश कसे बनवायचे ते आपण बघू. आता सगळ्यात आधी हे 0.75 किलो असे मासे घेतलेले आहे आणि ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून काढलेले आहे. पाणी व्यवस्थित सगळं माशाचं काढून घेतलं. आता एका भांड्यामध्ये, खोलगट भांड्यात हे सगळे धुतलेले मासे टाकलेले आहे. आता सगळ्यात आधी याला हात लागण्याआधी मीठ टाकून घेतलं माशांमध्ये. त्यानंतर धनापूड 1 चमचा धनापूड टाकलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. आता एक मसाल्याच्या डब्यातला छोटा 1.5 ते 2 चमचे हळद टाकलेली आहे. आता यामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट, म्हणजे माशाला जेवढी आलं लसूण लागतं तेवढं घेतलं आणि त्यातील त्याची पेस्ट केली. त्यानंतर निम्मी पेस्ट मी या माशांना लावून घेतली. आता सगळे जे धना पावडर, मीठ, हळद आणि आलं लसणाची पेस्ट टाकली ती या माशांना लावून असंच ठेवलं. जवळजवळ 30 मिनटं असंच ठेवून दिलं. आता जे माशाचे अंडाकोश आणि आता तेल न टाकता आता हे माशाचं जे तेल आहे ते टाकूनच आपल्याला भाजी बनवायची आहे. एक थेंबही मी या माशांमध्ये तेल टाकलेलं नाही. आता हे तेल मेल्ट झालेलं आहे, म्हणजे पगळलेलं आहे. आता यामध्ये कापून घेतलेले 2 कांदे टाकलेले आहे. या पद्धतीने कांदे कापून घेतले होते, ते कांदा छान असा लाल होऊन दिलेला आहे, म्हणजे शिजल्याही जातो आणि कांदा लालही झाला. काळा न होऊन देता असा लालसर असा कांदा केलेला आहे. कांदा अजिबातही कच्चा ठेवलेला नाही. आता यामध्ये ओले खोबऱ्याची पेस्ट केली होती तीही या कांद्यामध्ये टाकलेली आहे. फक्त ओलं खोबरं ते टाकलेलं आहे. आता तेही या कांद्यासोबत तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा परतून घेतला.
आता हळूहळू याला तेल सुटायला लागलं. आता जी पेस्ट काढली होती त्यातील पुन्हा 1 चमचा आलं लसणाची पेस्ट मी या मसाल्यामध्ये टाकली. आता सुक्या मसाल्यामध्ये फिश मसाला 1 ते 1.5 चमचा, पाऊण चमचा काळा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट असं घेतलेलं आहे. आवडीनुसार तिखट अंदाजानुसार आणि आवडीनुसार टाकलेलं आहे. काही वेळेस तिखट लागतं आणि काही वेळेस कमी, ज्यांना तिखट कमी लागतं त्यांच्यासाठी कमी तिखट म्हणजे मसाले थोडे कमी कमी ठेवायचे. आता सुके मसाले पुन्हा यामध्ये तेल सुटेपर्यंत सगळे मसाले तेल सुटलेलं आहे आणि छान असा मसाला झालेला आहे. मसाला थोडासा खाली लागायला लागला म्हणून थोडंसं पाणी टाकून पुन्हा छान असा मसाला परतून घेतला. कोणीही सहज बनवल अशी ही माशाचं कालवण. आता मसाला छान असा झालेला आहे. हे जे धनापूड, हळद, मीठ, आलं लसूण लावून ठेवलेले फिश होते तेही या मसाल्यामध्ये छान असे म्हणजे जवळजवळ 20% शिजून घेतले. मसाला या माशांमध्ये छान असा जातो. आता हे जे माशाचे अंडाकोश असतात तेही या भाजीत टाकले, यामुळे भाजीला खूपच छान चव आली. या पद्धतीने ठेवले तरी चालेल आणि फक्त माशातही मसाल्यात मासे शिजवले चालेल, पण आपल्याला लिक्विड फिश फ्राय बनवायचा आहे म्हणून मी थोडंसं पाणी उकळून घेतलं. फक्त 1 वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता मासे शिजल्यानंतर त्यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. थोड्या वेळ मासे शिजून द्यायचे आणि थोड्या वेळानंतर मस्त असं याला जे माशाचं तेल टाकलं तेही सुटलं आणि एकदम चविष्ट अशी माशाचं कालवण झालेलं आहे, म्हणजे लिक्विड फिश फ्राय झालेला आहे तेल न टाकता.